मेन्शन करायला लावू आणि लवकर ते पी एम आर डी एचा देखील डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो मंजूर करू.
अंदाजे केव्हापर्यंत होईल?
आता हायकोर्टाला आम्ही मेन्शन करून घेऊ, कोर्टाला विनंती करू आणि लवकरच पी एम आर डी एचा हे आपण मंजूर करू.
सर, महानगरपालिकेचे रस्ते अजून झालेले नाहीत, पावसाळा सुरू आहे, रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे, अपघात होतात, पुण्यात ही परिस्थिती आहे.
आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितलंय की रस्ते खड्डे पुण्यामध्ये जे आहेत ते सुस्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये, खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे, यासाठी युद्ध पातळीवर काम होईल.
आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली
साहेब, थोडासा अवकाळी पाऊस झाला.
हो,
होती, सरकारने दोनशे कोटी रुपये मंजूर केले होते, पण ते दोनशे कोटी न मिळाल्यामुळे महानगरपालिकेने निविदा पुन्हा रद्द केलेला आहे. म्हणजे ओढ्याला जी सीमा भिंत तुम्ही बांधणार होता.
मी मी पाहून घेतो पाहतो आणि आणि लोकांच्या
साहेब, थोडासा
समृद्धी हायवे
लोकांच्या फायद्याचं जे आहे ते आपण करू.
साहेब, अवकाळी
समृद्धी हायवेला फक्त तुम्ही आणि सीएम होता. महापालिका निवडणुकीत पण कोणी गायब होणार आहे का की सगळे एकत्र असणार आहे?
अरे बाबा, महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो, महायुती म्हणून विधानसभा निवडणुका आम्ही जिंकलो आणि अडीच वर्षाचं मागचं जे महायुतीचं काम होतं त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकामध्ये लोकांनी दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. त्यामुळे महायुती म्हणूनच या पुढच्या निवडणुका ज्या आहेत लढू आणि जिंकू.